R V Belose Education Foundation Dapoli संचालित देव्हारे पंचक्रोशी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय येथे बक्षीस समारंभ तसेच वार्षिक पारितोषिक समारंभ उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे भाजपा जिल्हाध्यक्ष माननीय केदारजी साठे, तालुकाध्यक्ष श्री आप्पा मोरे तसेच सरचिटणीस श्री गिरीश जोशी व प्राचार्य माननीय कापसे सर, शिक्षक वर्ग, पालक, विद्यार्थी व मान्यवर उपस्थित होते.